डॉ.बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वर्षवासानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा व परिसरात सतत 3 महिने वाचन करून खीरदान व भोजनदान देऊन समाप्ती. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. वर्षवास हा बौद्ध धर्मातील एक पारंपरिक सराव आहे. वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे निवास, ज्यामध्ये बुद्ध भिक्षू पावसाळ्यातील 3 महिन्यांसाठी म्हणजे आषाढ पौर्णिमेपासून ते अश्विन पौर्णिमेपर्यंत एकाच ठिकाणी विहारात निवास करतात. या काळात ते ध्यान करतात आणि बौद्ध अनुयायांना, उपासकांना धम्म शिकवतात. अहिंसेच्या शिकवणीला अधिक महत्त्व देत भिक्षू पावसाळ्यात प्रवास दरम्यान होणारा त्रास आणि सूक्ष्म जीवजंतूंचा नाश टाळण्यासाठी 3 महिने हे भिक्खू एकाच ठिकाणी राहून ध्यान आणि इतर धार्मिक साधनावर लक्ष केंद्रित करत असतात. या काळात भिक्षू उपासकांशी संवाद साधतात. ही परंपरा भगवान गौतम बुद्धांनी सुरू केलेली होती आणि ती आजपर्यंत बौद्ध धर्मात पाळली जाते. थोडक्यात, वर्षवास हा पावसाळ्यातील भिक्खूसाठी एक विशुद्ध काळ असतो, जो आध्यात्मिक साधनेला आणि अहिंसेच्या शिकवणीला अधिक बल देतो. म्हणूनच या 3 महिन्यात वर्षवासानिमित्ताने प्रत्येक ठिकाणी विहारात तसेच घरात बौद्ध अनुयायी यांच्याकडून डॉ.बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करण्यात येते. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा गौतम बुद्धांच्या जीवनावर आणि बौद्ध धर्माच्या तत्त्वज्ञानावर आधारलेला बोधिसत्व डॉ.बाबासाहेब आंबेडकर लिखित प्रसिद्ध व अखेरचा ग्रंथ आहे. डॉक्टर बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या सिद्धार्थ महाविद्यालयाने 1957 साली पहिल्यांदाच हा ग्रंथ प्रकाशित केला. बुद्धांचे जीवन व धम्मकार्य 3 महिने ग्रंथ वाचन करून समजून सांगितले जाते. देऊळगाव राजा शहरात समतानगर येथील मोरे परिवार यांच्या घरी वर्षवासानिमित्ताने बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन करण्यात आले असल्याने ग्रंथ वाचन समाप्तीचा कार्यक्रम पार पडला. प्रथम डॉ.बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सामूहिक त्रिशरण पंचशील घेण्यात येऊन खीरदान करण्यात आले. यावेळी तेथे समतानगर भागातील महिला उपासकांची मोठ्या संख्येने उपस्थिती बघायला मिळाली.
Buddha bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa Bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
त्याचप्रमाणे आंबेडकर नगर, आदर्श नगरसह तालुक्यातील आदर्श शिनगाव जहागीर, पंचशील नगर येथील सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने नालंदा विहारात वर्षवासानिमित्ताने बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे बौद्धाचार्य मच्छिंद्र उबाळे यांच्याकडून 3 महिने वाचन करून घेण्यात आले.
उपस्थित केलेला आहे की शूद्रांना आणि स्त्रियांना धम्म संबोधित करायचा नाही, बरोबर आहे? पण भगवान बुद्धांनी त्यांना लोहित ब्राह्मणाला सांगितलेलं आहे की जे काही ज्ञान असेल ते सर्वांना मिळालं पाहिजे, बरोबर? आणि महाकारुणिक भगवान बुद्ध लोहित ब्राह्मणाला धम्म उपदेश संबोधित करतात आणि त्याचं मन परिवर्तित करून टाकतात, बरोबर आहे? इथपर्यंत आपण आलो होतो. आता आज आपण पाहणार आहोत, धम्म जेव्हा केवळ विद्या पुरेशी नाही, कारण त्यामुळे पोकळ पांडित्य निर्माण होतं असं शिकवतो त्याला, तेव्हा त्याला धम्म स्वरूप प्राप्त होतं. बरोबर आहे का? इथपर्यंत आलो होतो का आपण?
अशा रीतीने देऊळगाव राजा शहरात व परिसरात ठिकठिकाणी खीरदान भोजनदान देऊन अतिशय सुंदर रीतीने बौद्ध अनुयायांच्या वतीने हा असा कार्यक्रम पार पडला.